नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिवप्रतिष्ठान सांगोला तालुका अध्यक्ष प्रशांत उर्फ बंडू सूर्यकांत देशमुख. उद्या चौदा एक दोन हजार एकोणीस वार सोमवार रोजी जवळा गावामध्ये संभाजी भिडे गुरुजींचे होणारे व्याख्यान रद्द केले याचा जाहीर खुलासा दिला. यावेळी आमच्या प्रतिनिधीसंग बोलताना प्रशांत देशमुख म्हणाले,
मी प्रशांत उर्फ बंडू सूर्यकांत देशमुख, अध्यक्ष शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सांगोला तालुका, असे खुलासा करतो की माझ्या मित्रमंडळींनी व समाज बांधवांनी आमची सविस्तर चर्चा बैठक एकत्र येऊन आम्ही आमच्या गावातील जवळे गावातील दादासाहेब पोलीस पाटील, दीपकजी कांबळे, होलार समाजाचे अध्यक्ष शिवाजी जावीर,
बहुजन नेते.
बहुजन नेते बापूसाहेब यांच्यासोबत बसून चर्चा करून आज हा निर्णय घेतलेला आहे की उद्या रोजी दिनांक चौदा जानेवारी रोजी सोमवार मी माननीय संभाजी भिडे गुरुजी यांचे व्याख्यान जवळा गावामध्ये ठेवले होते. पण काही कारणास्तव आमच्याच गावातील मंडळी अथवा समाजामध्ये ह्या गोष्टीपासून तेढ निर्माण होते असं माझ्या निष्कर्षात आलेलं आहे. त्यामुळं मी माझा खुलासा करून देतो की कुठल्याही गोष्टीची आणि कुठल्याही सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, जातीयवाद निर्माण होऊ नये किंवा दंगा ह्या गोष्टीचा चुकीच्या माणसांनी चुकीचा अर्थ धरून गैरफायदा घेऊ नये, यासाठी मी स्वतः प्रशांत देशमुख हे जाहीर करतो की उद्याचे चौदा जानेवारीचे व्याख्यान मी स्वतः रद्द करतोय.
बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे यांनीही खुलासा दिला.
काल या ठिकाणी दोन दिवसापासून जवळा पंचक्रोशीमध्ये शिवप्रतिष्ठानचे या ठिकाणी सांगोला तालुक्याचे अध्यक्ष आमचे सन्माननीय या ठिकाणी मित्र प्रशांत उर्फ बंडू देशमुख, खरं तर पूर्वीपासूनचे या ठिकाणी आमचे या ठिकाणी त्यांच्याबरोबरचे असणारे हे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, परंतु या ठिकाणी आज त्यांची इथं जवळे पंचक्रोशीमध्ये आज या ठिकाणी शिवप्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी संभाजी भिडे गुरुजी यांचं या ठिकाणी जे व्याख्यान किंवा बैठक ठेवलेली होती, या बैठकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देश पातळीवरती खऱ्या अर्थाने या ठिकाणी परिवर्तनवादी विचाराच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आज या ठिकाणी भिडे गुरुजींच्या संदर्भातल्या वातावरणाच्या अनुषंगाने या ठिकाणी थोडं संशयास्पद वातावरण आहे आणि त्यामुळं आज सांगोला मौजे जवळे गावातील या ठिकाणी शांतता सुव्यवस्था या ठिकाणी बिघडू शकते आणि जाती सलोख्याचं या ठिकाणी जे सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये जे समीकरण आहे त्याला या ठिकाणी भविष्यामध्ये बाधा येऊ शकते. अशा पद्धतीच्या विचाराच्या अनुषंगाने या ठिकाणी आज या जवळे पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी सन्माननीय या ठिकाणी आमचे मित्र दादासाहेबजी मागाडे असतील, त्याचबरोबर स्वाभिमानी होलार समाज संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय या ठिकाणी शिवाजीराव जावीर असतील, त्याचबरोबर या भागाचे या ठिकाणी सन्माननीय पोलीस पाटील असतील, आदरणीय आमचे या ठिकाणी मातंग समाजाचे नेते आदरणीय दीपकजी कांबळे असतील, आम्ही आणि या ठिकाणी प्रशांत आणि आम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीच्या या ठिकाणी समन्वयातून भविष्य काळामध्ये होणारा जो या ठिकाणी जो काही अनर्थ आहे किंवा जो काही कायदा सुव्यवस्था आहे याच्यामुळे या ठिकाणी भविष्य काळामध्ये या ठिकाणी हा जाती सलोखा राखून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी भविष्य काळामध्ये निर्माण होणार नाही, अशा पद्धतीच्या भूमिकेच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही सर्वांनी एक समन्वय साधून अतिशय चांगल्या पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी सांगोल्यातली ही शांतता सुव्यवस्था जाती सलोख्याचं या ठिकाणी जे समीकरण या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे, सर्व जाती धर्मातली लोक या तालुक्यामध्ये आणि या ठिकाणी या शहरामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहतात आणि भविष्य काळामध्ये कुठल्या तरी कारणामुळे या सगळ्या या ठिकाणी असणाऱ्या शांतता सुव्यवस्थेला गालबोट लागतोय म्हटल्यानंतर या ठिकाणी आम्ही एकत्रित येऊन हा या समन्वयानं हा प्रश्न चर्चेने या ठिकाणी इथं मिटवलेला आहे. आणि या आमच्या या ठिकाणी असणाऱ्या विचारानं या ठिकाणी आमचे सन्माननीय मित्र आदरणीय प्रशांत उर्फ बंडू देशमुख यांचं या ठिकाणी परिवर्तन झालेलं आहे. त्यांनी या ठिकाणी आम्ही केलेल्या विनंतीला मान देऊन उद्या होणारी या ठिकाणी त्यांचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी रद्द करून आपली भूमिका आणि आपला खुलासा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. मी समस्त सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं मनापासून अंतःकरणपूर्वक त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
होलार समाजाचे अध्यक्ष शिवाजी जावीर यांनीही आपले खुलासा दिले.
आज या ठिकाणी आमचे मला कळते असे आमचे मित्र प्रशांत उर्फ बंडू देशमुख यांच्याशी आज सकाळी संपर्क झाला आणि त्यांना आम्ही दादाश्री मागाडे, दीपक कांबळे, बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे आम्ही सर्वांनी विनंती केली की बंडू दादा हे अशी अशी परिस्थिती तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि आपण जर याच्यावर थोडासा विचार विनिमय करून जर निर्णय घेतला तर अतिशय बरं होईल, असं आम्ही सगळ्यांनी मिळून सकाळपासून चर्चा विचारमय चालू आहे. आणि या चर्चेतून असा मार्ग निघाला की बंडूदादांनी सुद्धा आमची विनंती मान्य केली, कारण की या तालुक्यामध्ये शांततापूर्ण वातावरण आहे, कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी बंडू बंडूदादांनी सुद्धा आमची विनंती या ठिकाणी आम्हाला मान्य केली. आणि उद्याचा होणारा भिडे गुरुजींचा कार्यक्रम चौदा एक दोन हजार एकोणीसचा उद्या सकाळी नारायण मंदिरामध्ये जो होणार होते त्यांचा कार्यक्रम, तो अतिशय त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी तो कार्यक्रम रद्द केलेला आहे. त्याबद्दल समस्त बहुजनांच्या वतीनं मी बंडूदादांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
तसेच यावेळी जाहीर खुलासाचे पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. आमच्या प्रतिनिधीसंघ बोलताना सांगोला पोलीस स्टेशनचे पी आय राजकुमार केंद्रे साहेब म्हणाले,
चौदा जानेवारी रोजी अकरा वाजता संभाजी भिडे गुरुजी जवळ येथे येणार होते, परंतु सर्व बहुजन संघटनेच्या वतीने त्यांना विनंती करण्यात आली. त्यानुसार संयोजक प्रशांत बंडू देशमुख यांनी सर्वांचा विचार करून व कायदा व सुव्यवस्थेचा विचार करून उद्याचा कार्यक्रम रद्द केलेला आहे, असं त्यांच्या जाहीर लेटरवर आम्हाला लिखित देण्यात आलेलं आहे. तरी उद्याचा कार्यक्रम होणार नाही असं बंडू देशमुख यांनी ते कळवलेलं आहे.
तसेच निवेदन देण्यासाठी दादासाहेब मागाडे, जवळा गावातील पोलीस पाटील दिलीप कांबळे, होलार समाजाचे अध्यक्ष शिवाजी जावीर, बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे तसेच सर्व बहुजन बांधव उपस्थित होते. आपल्या मोबाईलवरती ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा बहुजन क्रांती न्यूज सांगोला. मी हमीद बागवान, बहुजन क्रांती न्यूज सांगोला.